नमस्कार सर्वांना, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर भोगी स्पेशल राळ्याचा भात. राळ्याचे तांदूळ मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. एक दोन तीन चमचे मुगाची डाळ घेतली, म्हणजे राळ्याचा भात आपल्याला खायला चांगला लागतो, आणि चवीपुरतं मीठ. तर आपण आता राळ्याचे तांदूळ आणि डाळ धुवून घेऊया. डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आपल्याला. दोन ते तीन पाण्याने धुवायचं. पाणी मी इथं गरम करायला ठेवले, उकळी आलेले. पाणी आपल्या भाताचं कसं आहे, जुनं तांदूळ असतील तर पाणी जास्त लागतं, त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं. पाणी मी तीन वाट्या घेतलेले आहे अंदाज. चवीपुरतं मीठ. राळ्याचे तांदूळ सुट्टा एकदम भात सळसळीत होणार असेल तर एक दोन थेंब आपल्या तेलाची सोडायची, पाव चमचा. आता एक दहा पंधरा मिनटं तरी लागतात आपल्याला शिजायला. मीडियम गॅसवरती ठेवले मी शिजायला तांदूळ. राळ्याचा भात पण आपला शिजलाय, तयार झालेला आहे. गॅस आता बंद करते.